ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काळभैरवनाथ हे पण एक सिद्धनाथाचंच रूप आहे. तर ते मेन आमचं कुलदैवत आहे सोनारीचा काळभैरवनाथ, आणि इथे खरसुंडीचा सिद्धनाथ हे पण त्याचंच रूप आहे. सो कुलदैवतच आहे हे पण. बबड्या, मी तुला ह्यातलं देते, तुझ्यातलं दे थोडं मला.
नाही
<laughs>
देता.
मला दे.
ए ठेव.
अशा प्रकारे मम्मीचं इथं आल्यानंतर चप्पल तुटलेलं आहे आणि तिला आता बिना चप्पलचं चालावं लागतंय, कारण माझ्याकडे आहे हिल, सो याच्यावर पण ती चालू नाही शकत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट व्लॉगमध्ये. तर गावी आलेली ही सेरीज सुरू आहे. तुम्हाला जसं की माहिती आहे, मी प्रत्येक व्लॉगमध्ये तुम्हाला आठवण करून देते की मी अजून गावीच आहे. आणि आज आम्ही चाललो आहे तर खरसुंडीला सिद्धनाथाच्या दर्शनाला. बबडीला न्यायचं असं दोन तीन दिवसापासून चाललंय आणि फायनली आज आम्ही निघालोय. सो आता वाजलेत सकाळचे साडे अकरा आणि आम्ही निघालोय. चला मग तुम्हाला पण देवदर्शन करवते. चला सिद्धनाथाच्या नावाने
चांग भले.
चलो.
ते रुमाल आणते काय गाडी पुसायचं तुला?
काय नाही करत आता काय.
बबड्या, देव बाप्पा कर,
देव बाप्पा.
गणपती बाप्पा.
मोठे म्हण की.
आता ती झोपायच्या मूडमध्ये. बबडी बघा गाणं म्हणत झोपतीये. तर आम्ही पोहोचलेलो आहे खरसुंडीमध्ये. जो अर्धा पाऊण तासातच पोहोचलो ना, अर्धाच तास,
हा, लय फास्ट आलो.
होय.
साडे अकराला निघालेलो. आणि बबड्याची झोप पण झाली ना, अजून नाही झाली पण उठली लगेच.
नाही झाले, झोपत आहे.
हे आमच्या बाब्याचं तोंड दिसू दे.
आमच्या बबडीला टोपी घेतली आल्या आल्या. बबड्या, ए बबड्या, आवडली तुला? छान आहे ना?
दादा, आवडली तुला टोपी?
शंभर.
हा, तिला दुसरा आणखी काय तर घ्यायचं आहे. काय पाहिजे तुला?
धडक केलाय लई.
काय घ्यायचं यातलं?
चला घरी भरपूर तसंच पडलंय. जाताना तो डोरेमॉनचा बॉल तेवढा घेऊ तिला,
कोणतं रे?
डोरेमॉन वाला.
हा हा. काकू, गुलाल खोबरं काय? गुलाल कुंकू, गुलाल खोबरं.
फक्त नारळ हवा असेल तर.
नारळ गुलाल अगरबत्ती चाळीस रुपयाचं. बघा पेढे खाऊन. दादा या की सावली द्या इकडे. या हार नारळ पेढे.
दान मामी.
तर सगळ्यांचं आता दर्शन झालंय आणि सगळे नुसते गुलालाने माखले, जिथे जाईल तिथं गुलाल लावतात पहिला. आणि आज आम्ही आलोय मंगळवारी, नाही तर इथं रविवारी खूप गर्दी असते. सो अशा मधल्या वारी आल्यामुळे आज व्यवस्थित दर्शन घेता आलं देवाचं. हे बघा, खूपच छान असे मंदिराचं इथलं स्ट्रक्चर आहे.
टाकला हो.
तर इथं अन्नदानाचं वगैरे काम सुरूच असतं नेहमी. आपण जेव्हा येईल तेव्हा आपल्याला जेवण वगैरे मिळतं इथं मंदिराच्या ट्रस्टकडूनच. तर आम आम्ही ज्यावेळेला आलो त्यावेळेला इथं जेवण सुरूच आहे. तर म्हटलं देवाचा प्रसाद घेऊनच मग निघूयात. सो महाप्रसाद वगैरे घेऊन देवाचं दर्शन घेऊन छानपैकी बाहेर आलोत आम्ही. आणि इथं आता घरी नेण्यासाठी थोडासा प्रसाद घेतोय, चुरमुरे वगैरे, आणि प्रसाद वगैरे घेऊन मग पुढे निघणार आहे. आणि पुढे जाताना पण एक दोन देवस्थान आहेत, ती पण कव्हरअप करणार आहे आम्ही यामध्ये. बबडी आल्यापासून नुसतं लाडू लाडू मागत होती आईला आणि फायनली तिला लाडू पण मिळाला. मला दे
नाही, मला पाहिजे.
दे. <laughs> बबडीला लाडू खूप जास्त आवडतो. चलो आता प्रसाद वगैरे पण घेऊन झालेला आहे आणि आम्ही रिटर्न निघालोय.
बरोबर तुझ्या आत्ताशी झाले पाहिजे, बरोबर दर्शन की आता.
आणि अशा प्रकारे मम्मीचं इथं आल्यानंतर चप्पल तुटलेलं आहे आणि तिला आता बिना चप्पलचं चालावं लागतंय, कारण माझ्याकडे आहे हिल, सो याच्यावर पण ती चालू नाही शकत.
तिथं चप्पलचं दुकान दिसत.
आणि नशिबाने मम्मीला चप्पलचं दुकान पण इथं लगेचच सापडले. तर बघतोय आम्ही आता तिच्यासाठी चप्पल.
घाल ना मम्मी, ते घालून बघ, ते मला छान वाटलं त्यापेक्षा.
आणि एका पायात तेवाला घाल,
नाही, ते नाही बसत.
ते लहान होतंय रे.
काय साईज आहे?
त्यामधली मोठी साईज दाखवा ना.
चंपा मोठा असल्यामुळे तुम्हाला ते बसत नाही.
साईज काय आहे ती?
तर मम्मीसाठी चप्पल वगैरे घेतलं आणि आता जाता जाता इथं आईस्क्रीमचा गाडा दिसलाय. तसं आमच्या बबडीच्या क्रेविंग्स जाग्या झाल्या आणि तिने आईस्क्रीमची डिमांड केली, तर सगळेच जण खाऊयात म्हटलं.
बाबा, तुला काय घ्यायचं? कोणतं आईस्क्रीम घ्यायचं?
तिला आईस्क्रीम प्रचंड आवडतं.
ते वाला घ्यायचं? नको, चांगलं नसतं.
बाबाला नाही द्यायचं,
बाबा, मी खाऊ?
आता तुम्हाला पाक भरवणार.
आपल्याला काय सांगू, फालुदा वगैरे
मी खाऊ? मी खाऊ? कशी लाजतं लाजतं की कसे खाऊ का म्हणलं.
दे रे, दे तिला. <laughs>
ते लाडू घ्या कोणते तसं करू नको रे.
अरे अरे अरे, थांब थांब बाबू, इकडनं खा.
लाडू पिशवीत ठेव.
तिथं
इथंच खुर्चीवर बसवलं पाहिजे आता त्याला, ते तर पाक राड करणार.
तिथं आहे ना, महाग आहे ना बसायला जरा. खा बाळा, पहिले ही चाटून खा.
सांडेल पडेल पडेल चारा लागतं.
बबड्या, मी तुला ह्यातलं देते, तुझ्यातलं दे थोडं मला.
नाही.
<laughs>
देता.
मला दे,
ए ठेव.
मला दे ना थोडस.
आमच्या बाप येतोय.
आईस्क्रीमला लय हावरी आहे बबडी.
बाब्या खा.
फायनली एक तासाच्या वेटिंग नंतर बबडीचं खाऊन झालंय आणि आता आम्ही जायला निघालोय.
ते कॅप घे ना.
हम्म. बबडी खुश खुश का? लाडू मिळाला, आईस्क्रीम मिळालं, अजून काय पाहिजे?
आईस्क्रीम.
टोपी मिळाली एक.
अजून काय पाहिजे बबड्या?
वडापाव.
अजून वडापाव राहिलाय तिचा.
हा, वडापाव.
वडा राहिला आमचा महत्वाचा.
आता वडापाव कुठं भिवघाट शिवाय नाही.
चला बापू.
हे बघा आमचं कसं शहाणपण चाललंय. बबडी तू अति हुशार झालीयस ग. काय करतीय?
आई चालते.
गाडी चालवतीय.
अशी गाडी कोण चालवतो बाबा? बटनावर गाडी.
कुठे आलोय आता?
घोडेखोर.
इथं का आलोय मग?
थोडे थोडे इथं देवाचा घोडा चरायला येत होता.
हा, घोडेखोर.
कोणता ते खरसुंडीतला सिद्धनाथाचा घोडखोर,
हा हा हा, खरसुंडी. हा, घोडेखोर घोडेखोर.
घोडेखूर.
हा.
बघा सगळी हिरवळ आहे, मस्त झाडं वगैरे, आणि हे मोठं असं वडाचं झाड पण आहे. आणि इथं देवाच्या घोड्याचं मंदिर आहे आणि इथं तो घोडा पाणी प्यायला यायचा अशी आख्यायिका आहे. तर तिथलं खरसुंडीतलं दर्शन घेतलं की सगळे लोक इथं पण येऊन दर्शन वगैरे घेऊन इथला सगळा परिसर बघून जातात. आम्ही सिद्धनाथाचं दर्शन घेतलं खरसुंडीमध्ये आणि तिथून थोडंसं अंतर पुढे आलो की इथं सिद्धनाथाचा जो घोडा असतो त्याच्यावरून घोडेखूर म्हणून लोकेशन पडलेलं आहे की इथं देवाचा घोडा पाणी प्यायला यायचा अशी आख्यायिका आहे. आणि त्यानुसारच लोक तिथं दर्शन घेतल्यानंतर पुढे इथं पण येऊन दर्शन घेतात घोडेखूरमध्ये. तर सिद्धनाथ हा सगळे इथले जे आमच्या भागातली जोडपी आहेत, लग्न झालं की पहिल्यांदा दर्शनासाठी इकडे सिद्धनाथाला खरसुंडीला येतात. काळभैरवनाथ हे पण एक सिद्धनाथाचंच रूप आहे. तर ते मेन आमचं कुलदैवत आहे सोनारीचा काळभैरवनाथ, आणि इथे खरसुंडीचा सिद्धनाथ हे पण त्याचंच रूप आहे. सो कुलदैवतच आहे हे पण.
सोनार लांब पडते ना, त्यामुळे मग इकडे येतात.
त्यांना सोनारीला जाणं होत नाही.
जवळ म्हणजे दरवर्षी ऍटलिस्ट वर्षातून एकदा तर आम्ही इथे येतो खरसुंडीला. आणि सोनार सिद्धला ऑकेजन वाईज म्हणजे कुणाचं लग्न वगैरे झालं तर तिकडे जातो, कारण तिकडचं अंतर खूप जास्त पडतं आम्हाला. सो तर आता निघालोय आम्ही पुढे.
बघू नवऱ्यात लगीन आहे.
पुढे नेलकरंजीमध्ये म्हसोबाचं मंदिर आहे, तिथे पण आम्ही दर्शनासाठी आलोय.
दर्शन घेऊन.
ही बघा इथं शुभंकरोती म्हणत बसली. चल बबडे, आपण घरी जाऊन म्हणायची शुभंकरोती. चलो.
चल चला.
तर त्या नेलकरंजीमधल्या म्हसोबा मंदिराच्या थोडंसं पुढे आल्यानंतर एक अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती इथे दुसरं भीमाशंकर मंदिर म्हणून आहे. तर तिथं पण दर्शन घेऊन जायचं म्हटले मम्मी पप्पा. सो आम्ही आता इकडे आलोय. एकदम निसर्गाच्या कुशीत हिरव्यागार झाडीमध्ये वसलेलं मंदिर आहे बघा. खूप छान थंड वातावरण पण आहे आणि एकदम शांत असं ठिकाण आहे. भीमाशंकर म्हणजे थोडक्यात महादेवाचंच मंदिर आहे हे.
नमः शिवाय.
आमचा छोटा भक्त बघा.
नमः शिवाय. आपले
मंदिराचं बांधकाम पण किती छान असं दगडात कोरलेलं आहे. एकदम थंड थंड वाटतंय ना, भारी वाटतंय इथंच बसायला.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः बापू.
काय
मला तो येत आहे.
कशाला तू काय केलंय हाताने?
मला तिथं मामा तिथं
नाही धुणार.
धुत्या धुत्या.
तर आता आम्ही इथं जेवायला थांबलोत. तिथं खरसुंडीमध्ये प्रसाद घेतला आणि थोड्या वेळाने आता परत भूक लागली आहे सगळ्यांना, कारण प्रसाद हा प्रसादासारखाच खाल्लाय. तर घरून आम्ही जेवण घेऊनच आलेलो, सकाळी काही खाल्लं नव्हतं. तर इथं इतकं मस्त वातावरण आहे ना, तर इथंच जेवायचं ठरलं आमचं. आणि बबडीला पण जाम भूक लागली आहे बघा.
बबडे भूक लागली.
बबडी भूक लागली तुला? <laughs> बबडी खुश आहे आज, है ना? अरे
नाही,
सारखं टेकानच बघते.
ते बसायची गोष्ट नाही, खायची गोष्ट आहे.
मी नाही येणार. मग तुम्हाला मग तुम्हाला भांडणार नाहीस ना?
नाही.
नक्की? आणि रडणार नाही ना?
नाही.
शहाण्यासारखी वागणार? चल येते. उठव मला एकदा. ओम नमः शिवाय म्हण. ओम नमः शिवाय म्हण.
ये राहू दे, ये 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 आपण जाऊ, ये रड, ये आपण जाऊ, ये मामा गेला, ये मामा गेला, मावला उठ म्हणा.
ओम नमः शिवाय म्हण. मग मी पण नाही उठत.
मन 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 शान आहे मन. बरं, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
किती नौटंकी आहेस ग. चल चल. तर आता इथलं पण दर्शन वगैरे झालंय भीमाशंकर मंदिरातलं आणि आता आम्ही पुढे निघालोय. चला.
या.
<laughs> मजा येते ना. तर इथं भिवघाटमध्ये आल्यानंतर सगळेजण आम्ही थांबलोय रस प्यायला.
चल, चष्मा काढला बघ.
काय ग तू सारखी बाबांना त्रास देते? हा बबडे.
ठेव. नाही, काय बघते? काय पाहिजे? पैसे नाही देत.
<laughs>
<laughs> कशाला पैसे?
सो आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि आता चार वाजले. सकाळी आम्ही साडे अकरा वाजता घरातून निघालेलो. तर दोन तीन देवदर्शन आम्ही केली सगळं व्यवस्थितपणे. आणि आपल्या भागातली बरेच लोक पण मला भेटले, आपले फॉलोवर्स, सबस्क्रायबर्स वगैरे. आणि बबडीच्या फॅन त्यामध्ये जास्त होते, तिला खाऊ वगैरे पण दिला. आणि आता आम्ही घरी पोहोचलोय. बबडी आमचं झोपी गेले बघा, तिला प्रवासात बरोबर झोप येते. सो अशा प्रकारे आजचा हा व्लॉग पण मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि या भागातील कोण असेल तर त्यांनी पण नक्की कमेंट करायचे. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.